नमस्कार ताईंनो, तुम्ही जर काय लाडकी बहीणची केवायसी करता वेळेस ह्या जर 2-3 ते चुका केल्या तर तुमची जे काय तुम्हाला लाडक्या बहिणीचा लाभ भेटतो तो बंद होऊ शकतो. त्या कोणत्या गोष्टी आहेत तर ह्या जाणून घेण्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर तुम्ही इथं बघू शकता 18 सप्टेंबरला लाडकी बहिणीचा जे काही GR आला त्याच्यामध्ये केवायसी करणं गरजेची होती. त्याच्यामध्ये आपला स्टेप बाय स्टेप सांगितलेला आहे. तर आपण त्या व्हिडिओमध्ये आजच्या हेच बघणार आहोत. चला तर तुम्हाला मी दाखवतो कोणत्या त्या स्टेप आहेत. तर इथं तुम्ही बघू शकताय जे तुम्हाला एक फॉलो चार्ट म्हणून एक दिलेला आहे, त्याच्यामध्ये मी तुम्हाला आज सांगतो की कशी तुम्ही केवायसी करू शकता. घरी बसल्या केवायसी करायची, एक कोणालाही 1 रुपया द्यायची गरज नाही आहे ताईंनो. तुम्ही कसं करू शकता चला तुम्हाला सांगतो. तर सर्वात पहिल्यांदा ताईंनो तुम्हाला जायचं आहे गुगलवरती. ओके, गुगलवरती गेल्यानंतर ताईंनो आहे ना तुम्हाला ही जी काही एक वेबसाईट दिसते बघा. ओके, ही जी इथे एक वेबसाईट दिसती, ओके, कोणती आहे ladakibahin.maharashtra.gov.in. त्या वेबसाईटला gov.in असतं, ती वेबसाईट गव्हर्नमेंट असते, लक्षात ठेवा. ह्या वेबसाईटवरती यायचं आहे तुम्हाला. त्यांना आल्यानंतर आहे ना तुम्हाला मुख्य पृष्ठावरील तुम्हाला एक ekyc banner दिसेल बघा, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही त्याच्यावर क्लिक कराल ना ताईंनो, क्लिक केल्यानंतर ताईंनो तुमच्यासमोर इथं बघू शकताय अशा प्रकारचा म्हणजे तुमच्यासमोर ekyc form उघडेल. तिथं आपल्या लाभार्थ्याचा आधार क्रमांक व पडताळणी संकेत कोड म्हणजे कॅप्चर दिला असेल तुम्हाला नंबरचा, 6 डिजिटचा नंबर असेल तो तुम्हाला नंबर त्या रिकाम्या बॉक्समध्ये फिल करायचा आहे. नंतर तुम्हाला खाली एक ग्रीन कलरमध्ये सेंड OTP बटनावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे ताईंनो. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर ताईंनो आहे ना तुम्हाला काय करायचं बघा, जसं तुम्ही त्याच्यावरती क्लिक कराल तर तिथं बऱ्याचशा महिलांना काय होतं माहिती आहे का, त्यांचं नुसतं गोल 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 घुमायला लागतं. तिथं तुम्ही कन्फ्यूज होऊ नका, कारण तुमचं कसं आहे माहिती आहे, तिथं गोल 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 घुमल्यानंतर ना तिथं काय होतं माहिती आहे का, एकदा काय करतं OTP एखाद्या बऱ्याच जात नाही, थोडा टाईम लागतो. तर बऱ्याचशा महिला काय करतात, जे जास्त वेळ ट्राय करतात तर त्यांना त्यावेळेस ट्राय करायचं नाही आहे, त्यांना 1 ते 2 वेळेस ट्राय करायचं आहे. मग काय करायचं पुन्हा अर्धा क्षणानंतर 10-20 मिनटानंतर पुन्हा ट्राय करायचं, मग नंतर तुमचं होऊन जाईल. नाही तर तुम्ही जर जास्त वेळ जर ट्राय केलं ना तर तिथं काय होतं मग ते OTP एकदाच यायला लागतात आणि पुन्हा मग तुम्हाला OTP 24 घंट्यासाठी लॉक होऊ शकतो. अशा प्रकारचा प्रॉब्लेम बऱ्याच जणांना आलेला आहे. असं साईटमुळे प्रॉब्लेम येऊ शकतो, पण अशा प्रकारचा तुम्हाला प्रॉब्लेम येईल ते तुम्ही जर तसा प्रकारचा जर प्रॉब्लेम आला तर तुम्ही ते तसं करू नका, तुम्ही काही वेळानंतर ट्राय करा. नंतर त्याच्यापुढे तुम्हाला काय येईल ताईंनो, आपली ekyc याआधी झालेली आहे किंवा नाही. म्हणजे काही जी काय होते त्यांचे समजा आता आपण गंज घरी करतो, पण काहींचे जे काय त्यांचे वडील असतील किंवा त्यांचे जे काय पती असतील ते बाहेर एखाद्या बाहेर केवायसी करीत असं जर त्यांनी केली असेल तुमच्या माघारी तर आधी त्यांना विचारून घ्या. तर तुम्हाला इथं माहीतच होणार आहे. तुम्ही समजा नाही केली असेल तर तुम्ही इथं बघू शकता, तुम्हाला इथं दिसून जाईल आधार क्रमांक लाभार्थी मंजूर यादीत आहे की नाही तपासला जाईल. तिथं तुमचा आधार क्रमांक मंजूर यादीमध्ये आहे किंवा नाही हे तपासलं जाईल. तपासल्या गेल्यानंतर नंतर तुम्हाला खाली अशा प्रकारचा पुन्हा एक इंटरफेस बघायला भेटेल. लाभार्थ्याचा आधार लिंक मोबाईल नंबरवर प्राप्त झालेला OTP स्क्रीनमध्ये टाकून सबमिट बटनावर क्लिक करायचे. तुमचा जो नंबर ज्या समजा सॉरी तुमचा आधार नंबर ज्या मोबाईल नंबरला लिंक आहे त्याच्यावरती एक OTP येणार आहे. तर ताईंनो त्याच्यावरती OTP येणार आहे आणि ज्यांचं समजा त्या मोबाईल नंबरमध्ये आता त्यांच्या समजा काय होतं, रिचार्ज नसतं, काही प्रॉब्लेम, तर मग तुम्हाला ते रिचार्ज करणं गरजेचं आहे. ते रिचार्ज करायचं आहे तुम्हाला. नंतर तुम्हाला OTP येईल. OTP आल्यानंतर ना तुम्ही त्या OTP टाकून सबमिट या बटनावरती क्लिक करून घ्यायचे. ओके, क्लिक केल्यानंतर ताईंनो तुम्हाला डायरेक्ट खाली असं मोठ्या बॉक्समध्ये एक दिलेलं आहे बघा. ओके, तिथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट पुढच्या एक टॅब, नवीन टॅब ओपन होईल. त्याच्यामध्ये नंतर ekyc पृष्ठावरील आता इथं बऱ्याचशा महिलांना कन्फ्यूज होतात. तर इथं तुम्हाला काय करायचं, इथं बघू शकता तुम्ही साफसाफमध्ये त्या जाहीरमध्ये काय सांगितलेलं आहे, तर इथं दिलेलं आहे बाबा नंतर ekyc पृष्ठावर पती किंवा वडील यांचा आधार क्रमांक नमूद करून पडताळणी संकेत कोड कॅप्चर नमूद करावा. तसेच आधार प्रमाणीकरण समिती दर्शवून सेंड OTP बटनावर क्लिक करा. तर तुम्हाला इथं काय करायचं आहे, समजा ज्या महिलांचा लग्न झालेलं आहे, ज्या महिला विवाहित आहेत त्यांनी त्यांचा पतीचा मोबाईल नंबर टाकायचा, सॉरी आधार नंबर टाकायचा आहे. तर बऱ्याचशा महिला म्हणतील आता आम्ही ज्यावेळेस समजा आम्ही केव्हा म्हणजे लाडकी बहीण भरली होती त्यावेळेस आमचे लग्न झालं नव्हतं, आता लग्न झालेलं आता आहे, तर आता आम्ही कोणाचं टाकायचं आहे. तर तुम्हाला तुमच्या जर तुमचा नंबर तुमच्या वडिलांच्या लिंक असेल तर तुम्हाला वडिलांचा टाकायचा आहे, ज्या नंबरला तुमचा लिंक असेल तो. आता ज्यांचं समजा लग्न विवाहित महिला आहेत त्यांना त्यांच्या पतीचा टाकायचा आहे आणि ज्यांचं समजा अविवाहित आहेत परंतु आता त्यांचं लग्न झालेलं आहे त्यांनी त्यांच्या वडिलांचा टाका लागेल, कारण नंबर तुमच्या वडिलांचा तिथं लिंक असणार आहे. आता तुमचं लग्न झालं थोडं तुमच्या यांचा होणार आहे. ओके, तर तुम्ही काय करायचं, आधी पडताळणी करून घ्यायची आहे, नंतर तुम्ही तुमचा ज्या नंबरवर OTP जाईन तो नंबर म्हणजे आधार नंबरला लिंक असेल तो टाकून घ्यायचा आहे आणि त्या सबमिट बटनावरती क्लिक करायचे. ओके, क्लिक केल्यानंतर ताईंनो तुम्हाला खाली नंतर पतीचा आधार नंबरवर OTP येईल, तो OTP टाकून सबमिट बटनावर क्लिक करून घ्यायचे. नंतर तुम्हाला खाली बघा अशा प्रकारचं एक बघायला भेटतो. ओके, सॉरी एक मिनिट. ओके, नंतर तुम्हाला अशा प्रकारचं खाली एक बघायला भेटतो बघा. ओके, याच्यामध्ये तुम्हाला खाली एक ऑप्शन भेटेल, तिथे जात प्रवर्ग निवडा. तुम्ही जर ज्या कॅटेगरीमध्ये तुम्ही येता तुम्ही ती कॅटेगरीमध्ये तुम्ही ते तिथे निवडायचे. तुमची जी काही जात आहे, जी काही कॅटेगरी आहे ती निवडून घ्यायची. निवडून घेतल्यानंतर तुम्हाला खाली एक विचारेन समजा होय किंवा नाही, डिक्लेरेशन विचारेन. त्याच्यामध्ये काय आहे की तुमच्या घरातील माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाही, होय किंवा नाही. आणि खाली आहे बघा तुमचा माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे, होय किंवा नाहीमध्ये करायचे. वरच्या ह्याच्यात असं म्हणतं की तुमच्या घरातलं कोणी सरकारी नोकरीला आहे का, कोणी रिटायर झाले आहे का, ते आता सध्या सरकारी लाभ घेत आहे. तुमचं होय असेल तर तुम्ही होय करा, इथं चुकी करू नका, इथं नाही करू नका, कारण जर असेल तर होयच करा, नसेल तर नाही करा. बिनधास्त जे आहे ते तुम्हाला देऊन टाकायचे. ओके, तर तुमचं असेल होय करा, नसेल नाही करा. नंतर खाली एक सबमिट बटन भेटेल, त्याच्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट तुमची खाली KYC E success म्हणून ही ग्रीन स्क्रीनमध्ये एक मॅसेज येईल आणि तिथून तुमची जी काही KYC ती सक्सेसफुली झालेली आहे. यासाठी आपल्याला 2 महिने टाईम दिलेला आहे. तर 2 महिन्यानंतर आपल्या म्हणजे 2 महिन्याच्या आत आपण ekyc करू शकतो लाडक्या बहिणींची. तर तुम्हाला या अशा प्रकारचा फॉर्म भरायचा आहे, कारण ही माहिती आपल्याला डायरेक्ट जी काही सरकारचा जे काही जाहीर आला होता बघा 2018मध्ये, सॉरी 2018 नाही, 18 सप्टेंबर 2025ला जे काही जाहीर आला होता बघू शकता इथं आपण. तर त्याच्यामध्ये आपल्याला साफ साफ सांगितलं गेलेलं आहे. जे काही त्यांना फ्लो चार्ट दिला होता त्याच्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे सांगितलं आहे. ह्याच प्रकारे तुम्हाला KYC करायची नसता तुमचं जे काय लाडक्या बहिणीचा जो काय लाभ आहे तो बंद होऊ शकतो. ह्या प्रकारे केलं तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. आली तर डायरेक्ट कमेंट करा, मी तुमच्या याच्यावरती स्वतः तुम्हाला पर्सनली सांगेल. Okay, thanks for the watching. Video आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, आपल्या मैत्रिणीपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for the watching.